Brought to you by Tecno Spark twenty series smartphones.
महाविकास आघाडीने आज सकाळी प्रेस घेतली आणि राज्यभरातल्या सर्व उमेदवारांच्या उमेदवाऱ्या जाहीर केल्या. सांगलीची उमेदवारी शिवसेनेकडून chandrahar patil यांना घोषित करण्यात आलेली आहे. आपल्याशी बोलतायत chandrahar patil.
नमस्कार. बोला, काय सांगू?
आज तुमची उमेदवारी जाहीर होते, कसं बघता याच्याकडे?
उमेदवारी हा विषय माझ्यासाठी एकवीस तारखेला संपलेला होता. आदरणीय उद्धव साहेबांची ज्यावेळेस मिरज शहरामध्ये सभा पार पडली आणि त्यावेळेस माझ्या उमेदवारीची घोषणा झाली पक्षप्रमुखांकडून, त्यामुळं माझ्या त्या दिवशी उमेदवारीचा हा विषय माझ्यासाठी संपलेला होता. पण आज एक महाविकास आघाडी म्हणून अधिकृतरित्या महाविकास आघाडीची उमेदवारी घोषणा झालेली आहे. त्यामुळं आज सर्व मित्रपक्ष जे होते, घटक पक्ष आमच्या महाविकास आघाडीतले, सर्वजण त्यांच्या त्यांच्या प्रयत्न चालू होते की ही उमेदवारी त्यांच्या पक्षाला मिळावी. पण आज तो विषय पूर्ण संपलेला आहे. उद्यापासून आम्ही सर्वजण एकत्र काम करू आणि प्रचाराचा उद्यापासून आणखीन जोमानं सुरुवात करू प्रचाराला.
महाविकास आघाडीतील इतर पक्ष जे आहेत ते तुम्हाला कितपत मदत करतील अशी तुम्हाला
महाविकास आघाडी म्हणून आम्ही सर्वजण एकत्र काम करणार आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस असेल, काँग्रेस पक्ष असेल, आम्ही सर्वजण एकत्र मिळून काम करणार आहोत आणि प्रचार करून हा विजय मिळवणार आहोत. महाविकास आघाडी सर्व सर्वांच्या मदतीने हा विजय आमचा होणार आहे.
यापूर्वी सुद्धा तुम्ही असं जाहीर केलं होतं की जर विशाल पाटलांना तिकीट महाविकास आघाडीने दिले तर तुम्ही त्यांचा पूर्ण प्रचार कराल, पाठीशी राहाल.
अगदी मी हां
आता तुम्हाला कसं वाटतं की vishal patil तुम्हाला मदत करतील किंवा तुमच्या पाठीशी राहतील?
नक्की मला विश्वास आहे की विशालदादा आमच्या महाविकास आघाडीबरोबर राहतील. आम्ही एकत्र काम करू आणि हा विजय मिळवू.
विशाल पाटलांनी जर बंडखोरी केली तर कशी असेल तुमची भूमिका त्याबद्दल?
मी विशालदादा, काँग्रेस पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि शिवसेना आम्ही सर्वजण एकत्र काम करणार आहोत आणि हा विजय मिळवणार आहोत.
तुमच्या प्रचाराच्या सभांसाठी काही महत्त्वाचे नेते सांगलीत येणार आहेत का?
दोन तारखेला उद आदरणीय उद्धव साहेबांची सभा सांगली शहरामध्ये आयोजित केलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये एक दोन दिवसामध्ये आपल्याला आदरणीय पवार साहेब असतील, काँग्रेसचे सर्व ज्येष्ठ नेते असतील, सर्वांच्या तारखा आपल्याला मिळतील, ठिकाणं मिळतील. म्हणजे आम्ही ठिकाणे सुचवू आणि त्या पद्धतीने सभेचं नियोजन होईल आणि एक दोन दिवसात आपल्याला ते सर्व पूर्ण नियोजन तुमच्या पुढं आम्ही मांडेन.
तर महाविकास आघाडीचे सर्व नेते इन्क्लुडिंग उद्धव ठाकरे हे सुद्धा chandrahar patil यांच्यासाठी सभा आयोजित करणार आहेत. त्यांची सभा आयोजित इथं होती. कॅमेरामॅन जमीरसोबत स्वाती चिखलीकर, Mumbai Tak, सांगली.